अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला परिवर्तनी एकादशी व्रत असे म्हटले जाते आणि या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आराधना केल्याने मोक्ष प्राप्त होतो अशी देखील मान्यता आहे. तर आपण जाणून घेऊया की ही परिवर्तनी एकादशी कधी आहे. बघा, प्रत्येक हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला एकादशीचे व्रत आपण करत असतो. हा विशेष दिवस भगवान श्रीहरी विष्णूंच्या उपासनेसाठी समर्पित आहे. त्याचवेळी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला परिवर्तिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेला खूप महत्त्व आहे. परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होतात आणि जो कोणी एकादशीचा उपवास करतात त्यांना शाश्वत फळ मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. तर या एकादशीला बघा दुसरे नावसुद्धा आहे. या एकादशीला पद्मा एकादशी आणि वामन एकादशी असेही म्हटले जाते. तर बघा, पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही दिनांक 13 सप्टेंबर रोजी रात्री 10:40 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 14 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 8:41 समाप्ती होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये बघा, उदय तिथीनुसार कोणतेही सणवार आपण साजरे करत असतो. त्यामुळे दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी परिवर्तिनी एकादशीचे व्रत जे आहे ते आपण पाळणार आहोत. तर एकादशीच्या पारणाची वेळ आहे दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 6:06 ते सकाळी 8:34. बघा, परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळ करताना तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये 3 ते 4 थेंब गंगाजलाचे टाकू शकता किंवा मग आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळदसुद्धा टाकू शकता. गंगाजल टाकण्याने काय होईल की पवित्र गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य जे आहे ते तुम्हाला मिळेल. त्यानंतर आंघोळीनंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्या घरातील देवघर जे आहे ते स्वच्छ करायचे आहे आणि आपली नेहमीची जी देवपूजा आहे ती देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंचे ध्यान करायचे आहे आणि जर बघा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास देखील ठेवू शकता. तर बघा, आणि ह्या पूजेमध्ये आपण भगवान श्री हरी विष्णूंना फळे, फुले, धूप, दिवा आणि नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकतो. त्यानंतर आपण दिवसभरामध्ये आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचं पठणसुद्धा तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. बघा, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीसह सर्व देवी देवतांची आरती तुम्हाला या पूजेमध्ये करायची आहे, या एकादशीच्या दिवशी करायची आहे. एकादशीच्या व्रतामध्ये तुम्ही गोड काहीतरी खाऊ शकता. उपवासामध्ये बघा तुम्ही फळे खाऊ शकता, ड्रायफ्रूट्स खाऊ शकता, सुकामा. या व्रतामध्ये बघा मौन, जप, कीर्तन आणि शास्त्राचे पठण करणे देखील लाभदायक मानले जाते. भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे आणि परमेश्वराचे आपल्याला ध्यान करायचे आहे.
आता बघा, जाणून घेऊया की या एकादशीच्या व्रतामध्ये तुम्हाला काय करायला नाही पाहिजे. बघा, जर तुम्ही एकादशीचं व्रत हे पाळत असाल तर तुम्हाला या दिवशी अतिराग हा टाळायचा आहे. त्यानंतर जो आपण देवाला भोग देतो म्हणजे प्रसाद देतो तो जो असतो राहिलेला असतो तो स्वीकारायचा असतो. त्यानंतर एकादशी व्रताच्या दिवशी केस कापू नयेत असे सुद्धा सांगितले जाते. आणि उपवास करताना बघा, कोणावरही निंदा, अनालस्ती, टीका जी आहे ती तुम्हाला करायची नाही. त्यानंतर एकादशीच्या दिवशी तुम्हाला जास्त वेळ सकाळी पण झोपून राहायचं नाही आहे आणि दुपारीसुद्धा तुम्ही झोपू नये. जुगार, वाईट बोलणे, चोरी, हिंसा किंवा खोटे बोलणे यापासून तुम्हाला जे आहे ते दूर राहायचं आहे. बघा, या दिवशी आहे ना, जे लोक हे एकादशीचं व्रत करतात किंवा जर तुम्ही करणार असाल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ जे आहेत ते तुम्ही खाऊ शकता. साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता किंवा भगर खाऊ शकता. या व्रतामध्ये फक्त तुम्हाला तामसिक अन्न जे आहे ते तुम्हाला खायचं नाही आहे. भाद्रपद महिना सुरू झालेला आहे आणि गणेशोत्सव आपण अगदी मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. काही दिवसांनी बघा गणेशोत्सवाची सुद्धा सांगता होणार आहे. यातच आपण भाद्रपद शुद्ध एकादशीला परिवर्तनीचे एकादशी व्रत जे आहे ते करत असतो. बघा, मराठी वर्षामध्ये प्रत्येक महिन्यातील शुद्ध आणि वद्य पक्षामध्ये एकादशीचं व्रत केलं जातं. एकादशीचे व्रत हे जे आहे हे भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या एकादशीचं व्रत केल्यामुळे श्रीहरी विष्णूंचे पूजन आणि पूजन जे आहे ते अत्यंत पुण्यफल देणारे असे मानले जाते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला कोणते शुभयोग जुळून आलेले आहेत, त्याबरोबर व्रताचे आचरण कसे, व्रताचरण कसे करायला पाहिजे याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी एकादशी ही पद्मा एकादशी या नावाने ओळखले जाते, हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेले आहे. या दिवशी श्रवण नक्षत्र असल्यास या एकादशीला विजया एकादशी असे म्हणतात. या योगावर एकादशीचे व्रत केल्यास आपल्या सर्व जे काही मनोरथ आहेत, जे काही इच्छा आहेत ते पूर्ण होतात असे मानले जाते. विष्णू भक्तांसाठी एकादशी हे व्रत म्हणजे एक पर्वणीच असते. एकादशीला बघा बरेच जण उपवास देखील करत असतात आणि ज्यांना उपवास करणे शक्य नाही त्यांनी फक्त साधा आणि सात्विक आहार ग्रहण करावा असे देखील सांगितले जाते. मी तुम्हाला एकादशीचं शुभ मुहूर्त आणि शुभयोग काय आहे हे देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, या दिवशी येणारा रवी योग, सर्वार्थ सिद्धी योग, शोभन योग असे अनेक शुभ योग जे आहेत ते जुळून आलेले आहेत. बघा, सकाळीची नित्यकर्मे आटोपल्यानंतर तुम्हाला व्रताचे आचरण जे आहे ते करावं आणि एकादशी व्रत विष्णू, श्रीहरी विष्णू आणि यांच्या पूजेचा संकल्प करूनच तुम्हाला करायचा आहे. श्रीहरी विष्णूंची तुम्हाला चौरंगावरती स्थापना करायची आहे. श्रीहरी विष्णूंना तुम्हाला आवाहन करायचे आहे. त्यानंतर पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर नैवेद्य पंचामृतात तुम्ही नैवेद्यसुद्धा दाखवू शकता आणि मुख्य अभिषेक जो आहे तो तुम्ही करू शकता.
अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षता, तुळशीची पाने, ऋतुकालोद्भव फुले, फळे जी आहेत ती ही तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायची आहेत. त्यानंतर धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची तुम्हाला आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसाद वाटायचा आहे. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंचा जो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जो जप आहे तो तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही या दिवशी विष्णू सहस्रनाम जर तुम्हाला पठण करणे शक्य नाही झाले तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. यूट्यूबवरती लावलात विष्णू सहस्रनाम तर अगदी सहजपणे तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर यथाशक्ती 2, 5, 10 तुम्हाला जितकं होईल तितकं तुम्ही दान करा. आणि जर समजा दान अशा व्यक्तींना करा की ज्याला बाबा खरोखरच गरज आहे, अन्न, वस्त्र यापैकी तुम्ही काहीही दान करू शकता. त्यानंतर बघा, या एकादशीचे व्रत जे आचरणात आणतात ना त्यांनी मनामध्ये कोणताही संशय ठेवायचा नसतो. व्रताच्या दिवशी केवळ तुम्ही फलाहार घेतला पाहिजे. आणि बघा, ज्यांना केवळ फलाहार घेऊन उपवास करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घेऊन हा उपवास जो आहे तो करू शकता. या दिवशी तुम्हाला तामसिक पदार्थ म्हणजेच कांदा, लसूण हे असे जे तामसिक पदार्थ आहेत, उग्र वास येणारे, हे असे पदार्थ खाणे तुम्हाला टाळायचं आहे. आणि एकादशीच्या दिवशी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठून आंघोळ वगैरे नेहमीची कार्य आटोपून तुम्हाला एकादशीच्या व्रताची सांगता जी आहे तो संकल्प करून तो पूर्ण करायचा आहे. आणि भगवान श्रीहरी विष्णूंची मनोभावे तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. आणि व्रताच्या यशस्वीतेसाठी भगवान श्रीहरी विष्णूंचे तुम्हाला आभार मानायचे आहेत. आणि व्रताचरण काळामध्ये कोणाबाबतही अपशब्द बोलू नयेत हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत आपल्या मनामध्ये ईर्ष्या उत्पन्न करायची नाही. आणि व्रताचरण करत असताना अनावधानाने जर समजा तुमच्याकडून काही चुका झाल्या तर त्याबाबत तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंकडे क्षमायाचनासुद्धा करायचं आहे. बघा, भगवान श्रीहरी विष्णू जे आहेत ते चातुर्मासापासून निद्रेमध्ये असतात, मग्न झालेले असतात. हे भगवान श्रीहरी विष्णू या दिवशी, या एकादशीच्या दिवशी म्हणजेच पद्मा एकादशीच्या दिवशी आपली कूस जी आहे ती बदलतात, म्हणून या एकादशीला परिवर्तनी एकादशी असे म्हटले जाते. आणि या एकादशीचं हे जे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही उपाय जे सांगणार आहे आणि हे उपाय केल्याने तुमचे सर्व दुःख दूर होतील असे सांगितले जाते. बघा, यावर्षी आपण हे जे व्रत आहे ते दिनांक 14 सप्टेंबर रोजी पाळणार आहोत. तर या एक परिवर्तनी एकादशीला काही विशेष योगसुद्धा आहेत हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्यामुळे यामध्ये केलेले व्रत आणि उपासना यांची अनेक पटीने अधिक फल देणारे ठरते. त्यामुळे बघा, यंदा दिनांक 14 सप्टेंबर रोजी परिवर्तनी एकादशीचं व्रत केलं जाणार आहे हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि यावर्षी बघा, या एकादशीला सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योग या शुभ योगांचा दुर्मिळ संयोग आहे. त्यामुळे या शुभ योगांमध्ये केलेले पूजन उत्तम फल आणि लाभ देणारे ठरतात असे म्हटले जाते.
या एकादशीच्या दिवशी तुम्हाला करावयाचे उपाय बघा, तुम्हाला खूप आर्थिक चणचण आहे, आजारपण आहे, कर्ज आहे, अशा अनेक समस्यांनी तुम्ही त्रासलेले आहात. काही करून तुम्हाला ह्या त्रासापासून मुक्तता होत नाही. तर परिवर्तनी एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला उपाय करायचे आहेत आणि हे असे केल्याने तुम्हाला तुमच्या दुःखापासून सुद्धा मुक्ती मिळेल असे सांगितले जाते. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की या एकादशीच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली चौमुखी दिवा जो आहे तो तुम्हाला लावायचा आहे. तुम्ही एक दिवा बनवू शकता, त्या दिव्यामध्ये 4 वाती लावू शकता तुम्ही, किंवा मग चौमुखी दिवा बाजारामध्ये भेटतो तो दिवासुद्धा तुम्ही आणून लावला तरी चालेल, किंवा पिठाचासुद्धा दिवा या ठिकाणी तुम्ही बनवलात तरी चालेल. आणि हा दिवा लावताना तुम्हाला तुपाचा वापर करायचा आहे. आणि बघा, तुम्हाला लक्षात ठेवायचे की त्रिमूर्ती जे आहे ते पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात असे सांगितले जाते. त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने बघा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होऊन आपले जे काही सर्व दुःख आहे ते दुःख दूर करतात. त्याचबरोबर आर्थिक संकटांपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते, कर्जापासून मुक्ती मिळते, आपले जे काही संपत्ती आहे त्याच्यामध्ये वाढ होत राहते. त्यानंतर बघा, रोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना केशर मिश्रित दुधाचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांची पूजा केल्यानंतर त्यांना पिवळी मिठाई अर्पण करायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य अर्पण कराल त्यावरती वेळेस तुम्हाला तुळशीचे पान ठेवायला तुम्हाला विसरायचं नाही आहे, कारण भगवान श्रीहरी विष्णू जे आहेत ते तुळशीपत्राशिवाय नैवेद्य जे आहेत ते ग्रहण करत नाहीत. त्यामुळे तुम्हाला तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही व्हिडिओ जर सुरुवातीपासून पाहिला असेल तर मी तुम्हाला सांगितलेलाच आहे की भगवान श्रीहरी विष्णूंचा मंत्र ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मीचा मंत्र म्हणजेच ओम श्री महालक्ष्मी देवे नमः म्हणू शकता, किंवा मग तुम्ही महालक्ष्मीचे आणखीन इतर जे मंत्र तुम्हाला येत असतील ते तुम्ही म्हणू शकता. असे केल्याने भगवान श्रीहरी विष्णू जे आहेत आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने चांगले आरोग्य प्राप्त होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी परिवर्तनी एकादशीच्या दिवशी पूजाविधी कसा करावा, त्यानंतर व्रताचे आचरण कसे करावे, व्रताच्या काळामध्ये कोणते नियम तुम्हाला पाळले गेले पाहिजेत, त्याचबरोबर तुम्हाला बघा संकटापासून मुक्ती होण्यासाठी काय उपायसुद्धा केले पाहिजेत याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.